अबोली या मालिकेच्या 22 जुलैच्या भागामध्ये इकडे रमा अबोलीचं औक्षण करत असते. त्यावेळेला इकडे अचानकपणे कसला तरी आवाज येतो आणि सगळेजण दचकतात. त्या आवाजाच्या दिशेने अंकुश जाऊन पाहतो पाहतो तर काय, किचनमधल्या बाथरूममधल्या गिझरचा स्फोट झालेला असतो. त्यावरती आता इकडे या क्षणाला स्फोट झाल्यामुळे रमाच्या हातून आरतीचं ताट पडतं, अपशकून होतो आणि सगळेजण घाबरतात. अंकुश म्हणतो, आपल्या बाथरूममधला गिझर कोणीतरी चालू करून ठेवला होता आणि त्यामुळे ब्लास्ट झालाय. यावरती रमा म्हणते, काय, कुणी गिझर असा चालू ठेवला? यावरती अंकुश म्हणतो, शेवटचं बाथरूममध्ये कोण गेलं होतं? असं म्हणत सगळेजण एकमेकांकडे पाहतात आणि फायनली नीता शेवटची बाथरूममध्ये गेली होती हे सगळ्यांच्या लक्षात येतं आणि मग मात्र सगळ्यांना खूपच राग येतो. त्यावरती आता इकडे नीता म्हणते, अच्छा म्हणजे माझ्याकडून राहिला का चालू? यावरती चिडलेली रमा तिला म्हणते, काय ग नीता, तुझं चाललंय तरी काय? म्हणजे या सगळ्यामध्ये तुला ना अजिबात कसलं भान नाहीये. नीता म्हणते, वा वा, जे काही झालं की माझ्यावरती आपलं घसरायचं, मला आपलं बोलायचं, सारखं सारखं मलाच बोलायचं. अबोली तू एक काम कर, तू एक काम कर ना, मला ना आता हा गिझर फुटला म्हणून फाशीवरती दे, केस चालव माझ्यावरती. यावरती रमा म्हणते, काय चाललंय नीता तुझं? मग मात्र अंकुश म्हणतो, रमा राहू दे ना हे सगळं, तू कोणताही विषय आता काढू नकोस बरं. या सगळ्यामध्ये आता अबोलीचं औक्षण करणं महत्त्वाचं आहे ना, आणि औक्षण ताट पडलं म्हणून काय झालं, मी आहे ना, मी अबोलीचं औक्षण करणार एका वेगळ्या पद्धतीने. आज माझ्या बायकोसाठी खूप स्पेशल दिवस आहे आणि माझ्या बायकोचा हा स्पेशल दिवस मला अजून स्पेशल करायचा आहे आणि त्यासाठी मी आता माझ्या बायकोचं औक्षण करणार. असं म्हणत अंकुश आता देव्हाऱ्यात जातो, छानपैकी देव्हाऱ्यातलं औक्षणाचं सामान घेतो आणि अबोलीचं औक्षण करायला लागतो. यावरती आता इकडे मनवा म्हणते, वा हे तर छान झालं हां, म्हणजे दादाच्या हातून वहिनीचं औक्षण होणार. अंकुश अबोलीचं औक्षण करतो. करताना मनामध्ये त्याच्या एक विचार येतो आणि तो विचार करतो, अबोली आजचा तुझा दिवस मी इतका खास बनवणार आहे, इतका स्पेशल बनवणार आहे की यापुढे तुला जे मी सत्य सांगणार आहे ना त्या सत्यामुळे तुला इतकासा फरक पडायला नको आहे. त्यामुळे आजचा दिवस तुझा स्पेशल करण्यामध्ये मी कोणतीही कसर बाकी ठेवणार नाही. असं म्हणत कोणतं तरी सिक्रेट असतं अंकुश आणि अबोली दोघांचं, ते सिक्रेट अंकुशला अबोलीला सांगायचं असतं आणि त्याच्याचबद्दल तो विचार करत असतो. अबोलीला या सगळ्यामध्ये काहीच माहीत नसतं की अंकुश आपल्याला काय सांगणार आहे. तोपर्यंत इकडे आता श्रेयस अबोलीचा फोटो पाहत असतो आणि चिडलेला श्रेयस, का का वागलास तू तिच्याशी असं असं म्हणत प्रिन्सवरती चिडलेला असतो. अबोली मला माहिती आहे तुला सुद्धा मला या प्रोग्रामला बोलवायचं होतं, पण त्या तुझ्या भावामुळे तुला मला बोलवता नाही आलं, याचं तुला पण खूप वाईट वाटतंय ना? पण काळजी करू नकोस, मी तुझ्यापर्यंत पोहोचणार, मी तुझ्यापर्यंत पोहोचणार, यासाठी मला कुणी अडकवू शकत नाही. का वागतो तो असं, का वागतो तो असं, असं म्हणत श्रेयस हायपर होतो, तिथल्या सगळ्या वस्तू टाकतो आणि हा श्रेयसला आलेला अटॅक असतो. याआधी पण श्रेयसला असा अटॅक येतो, त्यामुळे त्याची डॉक्टरांकडे ट्रीटमेंट चालू असते. मग ताबडतोब तो त्या डॉक्टरांना कॉल करतो आणि डॉक्टर मला परत पहिल्यासारखं होतंय. यावर डॉक्टर म्हणतात तू स्वतःला कंट्रोल करण्याचा प्रयत्न कर, तू खूप चांगला माणूस आहे श्रेयस, कंट्रोल कर, कंट्रोल कर, असं म्हणत डॉक्टर श्रेयसला समजवत असतात. श्रेयस सांगतो डॉक्टर मला अजिबात कंट्रोल होत नाहीये, मला खूप त्रास होतोय. मग मात्र आता इकडे डॉक्टर म्हणतात हे बघ, तुला स्वतःला काम करायला पाहिजे, तुला स्वतःला शांत करायला पाहिजे, असं म्हणत डॉक्टर त्याची फोनवरती ट्रीटमेंट चालू करतात. पण इकडे श्रेयस फोन कट करतो आणि आता श्रेयसने फोन कट केल्यावरती डॉक्टरांकडे श्रेयसने काही जवळच्या माणसांचा नंबर दिलेला असतो, त्या माणसांमध्ये एक नंबर नीताचा असतो. मग डॉक्टर नीताला कॉल करण्यासाठी सज्ज होतात. तोपर्यंत इकडे आता अंकुशच्या लक्षात येतं की प्रिन्स आपल्याशी व्यवस्थित काही बोलायला मागतच नाहीये, प्रिन्स आपल्याशी व्यवस्थित बोलत नाहीये, तो काहीतरी गोष्टी आपल्यापासून लपवून ठेवतोय. मग मात्र आता इकडे जरासा अंकुशला थोडंसं वाईट वाटतं की का असं करतोय तो, म्हणून तो येतो आणि प्रिन्स मी मघापासून तुझ्याकडे पाहतोय, तू न या सगळ्यामध्ये काहीतरी माझ्यापासून लपवतोयस, काय गोष्ट आहे जी तुला बॉदर करते, काय गोष्ट आहे ज्याच्यामुळे तू माझ्याशी बोलत नाहीयेस. यावरती प्रिन्स चिडतो आणि हे बघ एक अंकुश, तू माझ्या बहिणीला फसवतो आहेस, तू माझ्या बहिणीला फसवतो आहेस, पण तरीसुद्धा मी तुझ्याशी नीट बोलायचं. खरं सांगू तर मनवा आणि ताई या दोघींनी मला सांगितलेलं आहे म्हणून मी तुझ्याशी नीट बोलतोय. अंकुश म्हणतो एक मिनिट, काय चाललंय, काय चाललंय तुझं आता? यावरती मग मात्र चिडलेला आता इकडे प्रिन्स सांगत असतो हे बघा जीजू, मला सगळं समजलंय, तुम्ही एका मुलीसोबत फिरत होतात. यावरती अंकुश म्हणतो तू शांत बस, तुला मी सगळं सत्य सांगतो, असं म्हणत अंकुश आता जी गंभीर सिच्युएशन असते त्याचा आणि अबोलीचा जो प्रॉब्लेम असतो तो प्रॉब्लेम प्रिन्सला सांगतो आणि प्रिन्स गप्प बसतो. जीजू इतकं सगळं तुम्ही मनात साठवून ठेवलं. अंकुश म्हणतो आज अबोलीचा स्पेशल दिवस आहे, त्या अबोलीच्या स्पेशल दिवशी मला तिला कोणत्याही प्रकारचा त्रास करू द्यायचा नाहीये आणि तू सुद्धा तिला काही सांगू नको. तोपर्यंत इकडे डॉक्टरांचा नीताला कॉल येतो आणि नीता म्हणते आपण कोण बोलताय? डॉक्टर म्हणतात मी श्रेयसची डॉक्टर, त्याच्या जवळच्या व्यक्तींचे त्याने मला नंबर देऊन ठेवले होते, त्यात तुमचा नंबर होता. त्याला पॅनिक अटॅक आलेला आहे, तो पूर्वीसारखा श्रेयस झालेला आहे, त्याला मी सावरण्याचा खूप प्रयत्न केला पण त्याने माझा फोन कट केलाय, त्यामुळे मी तुम्हाला कॉल केलाय, ताबडतोब त्याच्या घरी पोचा, नक्की त्याची काय सिच्युएशन आहे ते पहा आणि मला कॉल करा, असं म्हणत डॉक्टर आता इकडे नीताला फोन करून सगळी सिच्युएशन समजावून सांगतात. त्याच वेळेला मग मात्र नीता धावत पळत श्रेयसच्या घरी जायला निघते. नीता ज्यावेळेला श्रेयसच्या घरी जायला निघते तोपर्यंत ती ज्यावेळेला घरी येते पाहते तर काय, घरामध्ये सगळं अस्ताव्यस्त पडलेलं असतं आणि तिचं लक्ष श्रेयसच्या आईच्या फोटोकडे जातं. श्रेयसच्या आईच्या फोटोकडे लक्ष गेल्यावरती मग मात्र नीता हादरते आणि तिला भूतकाळ आठवतो. कशा पद्धतीने श्रेयसने स्वतःच्या आईला जाळून मारलं होतं हे नीताला आठवतं आणि नीता घाबरी घुबरी होत श्रेयस श्रेयस कुठे आहेस तू असं म्हणत असते, पण श्रेयस कुठेच नसतो. नीता विचार करते, अरे बापरे, हा जर का चाळीत गेला असेल तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल असं म्हणत घाबरी घुबरी नीता चाळीत परत यायला निघते. तोपर्यंत अबोली छानपैकी तयार होत असते. अबोली तयार होत असते पण तिला कुणीतरी आपल्याला चोरून चोरून पाहते असा भास होत असतो, म्हणून अबोली इकडे तिकडे पाहते आणि त्याच वेळेला श्रेयस आलेला असतो पण तो अबोलीला दिसत नाही. पुन्हा अबोली घाबरी घुबरी होते आणि तयार व्हायला लागते. चाळीमध्ये जंगी प्रोग्राम चालू असतो. चाळीमध्ये प्रोग्राम चालू असतो. तिकडे आता सगळेजण छानपैकी डेकोरेशन करून अबोलीची वाट पाहत असतात आणि आता मनवा आणि इकडे क्रिश हे दोघंजण होस्ट करत असतात. सगळे टाळ्या वाजवत असतात. चाळकरी म्हणतात, बाकी सगळं ठीक आहे पण उत्सव मूर्ती अबोली आहे कुठे? अबोलीला बोलवा. मनवा म्हणते, आजचा उत्सव खास अबोली वहिनीसाठी की आहे की नाही? अबोली वहिनी स्पेशल आहे आणि स्पेशल अबोली वहिनीसाठी स्पेशल एंट्री झाली पाहिजे, त्यामुळे मी अबोली वहिनीला घेऊन येते असं म्हणत मग मात्र मनवा अबोलीला आणायला जाते. तेव्हा अबोली खिडकीतून लपून छपून कोण आपल्याला पाहतंय हे पाहत असते आणि आता तिकडे मनवा येते. मनवा म्हणते, वहिनी अगं काय चाललंय तुझं? यावरती अबोली म्हणते, काही नाही. मनवा म्हणते, अगं चल बाहेर सगळेजण तुझी वाट पाहत आहेत असं म्हटल्यावरती मग मात्र अबोली बाहेर यायला निघते आणि दोघी जणी बाहेर येतात. त्यापर्यंत अबोलीची ग्रँड एंट्री होत असते. टाळ्यांच्या कडकडाटामध्ये अबोलीचं सगळेजण स्वागत करतात. अबोलीसुद्धा सगळ्यांना नमस्कार करून आदराने वागवत असते. छानपैकी अबोलीची एंट्री होते. दमदार टाळ्यांचा कडकडाट चालू असतो. सगळेजण खूप खुश असतात आणि अबोलीची सक्सेस पार्टी सगळेच एन्जॉय करत असतात. सोबत अबोलीसुद्धा एन्जॉय करत असते. अबोली एंट्री करते आणि तोपर्यंत श्रेयसची सुद्धा आता चाळीमध्ये एंट्री झालेली असते. याची कल्पना कुणालाच नसते. तोपर्यंत नीता मात्र घाबरलेली असते. नीताला श्रेयस कुठे दिसतोय का हे ती पाहत असते आणि जर श्रेयस इकडे आला तर आपलं काही खरं नाही. त्याला कळेल की अबोली ही अंकुशची बायको आहे, मी त्याची बहीण आहे, मग जी आईची अवस्था झाली ती माझी तर नाही ना करणार. नीता खूप घाबरलेली असते आणि या सगळ्यामध्ये नीताला काय करावं कळत नसतं. ती अख्ख्या चाळभर श्रेयसला शोधत असते. त्याच वेळेला श्रेयसची एंट्री होते. श्रेयस मेसेज करून अबोलीला बोलवून घेतो. अबोलीला तो आतमध्ये बोलवतो. अबोली आतमध्ये येते आणि काय चाललंय, मी बाहेर पार्टीमध्ये होते, कोण आहेस तू?
मला का बोलवून घेतलं आतमध्ये, असं म्हणत असतानाच इकडे आता श्रेयस मागून येऊन अबोलीच्या गळ्यामध्ये छानपैकी नेकलेस घालतो. अबोलीच्या गळ्यामध्ये नेकलेस घालतो. अबोलीला वाटतं आधी अंकुश आहे म्हणून अबोली इकडे तिकडे पाहायला लागते, पण त्याच वेळेला श्रेयसला बघून अबोली घाबरते. म्हणजे श्रेयसचा चेहरा दिसत नाही, पण कोणीतरी अज्ञात व्यक्ती आहे हे मात्र तिला दिसतं. अज्ञात व्यक्ती दिसल्यावरती अबोली गडबडते आणि तिकडून आरडाओरडा करायला लागते. आरडाओरडा ऐकून अंकुश येतो. अंकुश पाहून तो काय झालं अबोली? अबोली म्हणते सर कोणीतरी आलं होतं, माझ्या गळ्यामध्ये हा नेकलेस घालून गेलं. असं म्हणत अबोलीच्या गळ्यामध्ये असलेला नेकलेस अंकुशच्या हातात येतो आणि तो विचार करतो कोण आलं असेल. अंकुशला जबरदस्त धक्काच बसतो. आता या सगळ्यामध्ये श्रेयस आला होता हे सत्य अंकुश अबोलीच्या समोर कसं येणार आणि दोघं कसे रिॲक्ट करणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.